मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळचे साडे अकरा वाजल्यात आणि आज उशीर झाला थोडा, थोडी कामाची गडबड होती मागं, त्यामुळं व्हिडिओ काढणं काय झालं नाही. तर गुरांचं शेण हे टाकायचे, अजून लय भरपूर कामं पडल्या ते. आमच्या छगबाची नानबाची अजून गुरं बांधून नाहीत, कारण की ते गेल्यात गहू करायला रानात. हो का इकडं शेण पडलंय झाडाखाली, काय शेण काढायचे आता थोड्या वेळात, अं, येऊ मिनिटात काढतो. काय म्हणता मित्र, ऐसा काम करणं मागताय. तुम्हाला लावतो वरनं मशीन कुठं चालू आहे काय, त्या गावाच्या रानात चालू आहे. आणि आज कामाचं नियोजन आहे बरं का. तो का दिसले की तिकडं मशीन तो तिथं चालू आहे. आज ईशाल भाऊचा बड्डे आहे. ईशाल भाऊ बसले तिकडे लिंबाखाली. म्हणलं आपले व्हिडिओ काढा, तुम्हाला सारा पण दृश्य धावतो. कसं झाल्यात कांदा हिरवा हिर हिरवा व्हायला लागले रान, दिसलं का तुम्हाला मागं हिरवगार रान व्हायला लागले. ओके मध्ये काय अडचण नाही. साईड ईशाल भाऊ बसले तिकडे दगडात, हो लिंबाखाली. ओके मध्ये काय अडचण नाही. हो असं मजे के साथ है कुछ तो. हम्म. काय अडचण नाही मित्रांनो, बसलोय असं टापटीपमध्ये. आणि कडवाळा पाणी घ्यायचंय, बघ आज हे कडवाळ भिजवतो, चाललंय भिजवायचं नियोजन. आणि हाय सगळंच नियोजन. माग कोणतरी आले वाटतं वाघदरी कंपनीचं, कुत्री बघत्यात तिकडे शेडमध्ये एक बघतंय आणि इकडे एक बघतंय. आमच्या बारक्या शेडमध्ये एक, दोन्हीकडे दोन कुत्री बघतात. त्यामुळे तुम्हाला तर आवाज येतच असेल, ब ब ब ब करतात, तुम्हाला आवाज येत असेल. लय अवघड आहे म्हणा, काय सांगावं तुम्हाला. आज सकाळ धरणं आवा गेलं तर आज गाई येते का काय काय सांगता येत नाही. आज गाई येऊ बी शकते, काय विषय होऊ शकतो टॉपचा, काय अडचण नाही, मस्तपैकी. आव काय विषय चाललाय बघतो जरा उठून काचकून. कुत्री बघतात बाबा. जीन्स वाला पॅन्ट कोण दिसा नाही तिकडं, बावड्या बाहेर आणत तो का दिसला तिकडे, तो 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 तिथं पोल पैसे चलते तो माझ्या बोटा समोर तिकडं बावड्या तिथं कोण दिसतंय का? तिथं माणूस दिसत नाही. कुत्र कुत्र तो तिथं बसलंय आणि बघतंय.
असं करते कुत्र्या मायला नात करते काय म्हणजे. आपला सकाळचा व्हिडिओ सकाळ सकाळचा सकाळ सकाळच पडला पाहिजे असं माझं टार्गेट असते. लय उशीर झाल्या, मलाच वाईट वाटतं. मग कडवाळ झाले बरं का पाहता मित्रांनो बऱ्यापैकी, पण काय आता मोड आणि घड सोपी नाही, परत तेवढं व्हायला लय दिवस लागते, त्यामुळे तुला आहे असं. अजून उन्हाचा एवढा प्रकोप नाही, ऊन म्हणजे असं लय लिमिटमध्येच पडतंय, लय असं ऊन बी नाही पडत, मापातच पडतंय. मग त्या आंब्याला आंबा लाग आता आता ते आंबा दिसत त्याला नाही तर त्याला निसत नव्हती पडली आणि पलीकडल्या आंब्याला तोवर आलाय. आणि तिकडं आमच्या आंब्याला बी भलता तोवर आला दिसला तुम्हाला. इथनं वरनं ठळक दिसतो तुम्हाला, लावलंच आहे मी दहा बारा. तुम्ही म्हणता तीच तीच काय सांगतो, पण इथनं दिसतोय स्पष्ट, ही दावलं तुम्हाला, बाकीचं काय नाही. हम्म. असा विषय आहे. हो का? कसं आहे मस्त वातावरण. गाडी फिडी कशी लावली खटाखट टकाटक मध्ये इथं दार. वहिनीने सारून फिरून घेतले दारात ओके मध्ये. वहिनीचं आमचं नियोजन असते दाबाकी, काय अडचण नाही. मशीन का बंद केली काय माहित, काय माहित काय विषय झाला, केलंय बंद मग. चालू होती खडांग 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 बडांग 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 बडांग. बंद झाली आता एवढ्यात. विशाल बघतो व्हिडिओ कॉपी करायची नाही काय असं तसं नातखोळामध्ये काय नाही मित्रांनो, ओके माहीत चाललंय सगळं. विषय कुछ भी नाही है. कुत्रं काय अजून भोकायचं कमी व्हाय नाही बाबा, भोगतच आहे कुत्रं. कुत्र्याला येड लागले वाटतं, त्यामुळे कुत्रं तसं करते. हे परिसर बघा, सगळं हिरवं आहे अजून परिसरात, कस का टोन मस्त झालंय असं. दाढी फिडी वाढली. आव चला टाटा बाय बाय, आणि आपण भेटूया सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.